आपल्या चांगल्या आरोग्यासाठी फळं खाणं अत्यंत गरजेचे आहे. फळांमध्ये डाळिंबाचे अनेक फायदे आहेत. जर तुम्ही तुमच्या आहारात डाळिंबाचा समावेश केला तर त्याचा तुम्हालाच फायदा होईल. डाळिंबामध्ये अनेक प्रकारचे पोषक घटक आहेत जे शरीरासाठी फायदेशीर आहेत. लाल दाण्यांसोबतच डाळिंबाचे सेवन केल्याने आरोग्यासाठी अनेक फायदे होतात. तर डाळिंब आपल्या आरोग्यासाठी कसे गुणकारी ठरते, चला तर पाहूया. डाळिंबात असलेले पोषक तत्व शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. यामध्ये फायबर, व्हिटॅमिन सी, लोह, जीवनसत्वे आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात आढळतात. याच्या सेवनाने ॲनिमिया दूर होण्यासही मदत होते. पण तुम्हाला माहीत आहे का, रिकाम्या पोटी डाळिंबाचे सेवन केल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होण्यास मदत होते. डाळिंब खाल्ल्याने पोटाशी संबंधित समस्या दूर राहतात. याच्या सेवनाने पचनक्रिया सुधारते आणि अपचन आणि गॅससारख्या समस्या दूर राहतात. रिकाम्या पोटी डाळिंबाचे सेवन करणे देखील वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये असलेले फायबर्स पोट दीर्घकाळ भरलेले राहण्यास मदत करतात. डाळिंब त्वचेला हायड्रेट ठेवण्यास मदत करते. सकाळी रिकाम्या पोटी याचे सेवन केल्याने त्वचा केवळ बाहेरून नाही तर आतूनही चमकू लागते. याशिवाय मुरुमांपासून बचाव करण्यासही मदत होते. महिलांमध्ये ॲनिमिया तक्रारी अनेकदा दिसून येतात. हे टाळण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारात डाळिंबाचा समावेश करू शकता. त्याचा रस सकाळी रिकाम्या पोटी पिणे देखील फायदेशीर आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी डाळिंब रिकाम्या पोटी खाऊ शकता. त्यामुळे शरीराची रोगांची लढण्याची क्षमता वाढते. याशिवाय शरीरात ऊर्जाही टिकून ठेवते. डाळिंबाचे सेवन केल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो.